सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
सासू सुनाचा सुद्धा विचार आपल्याला मी सांगितलं होतं किंवा भांडण कधी होणार नाही, त्याच्याबद्दल माझ्याकडे औषध आहे, ते आज सांगू का मी तुम्हाला? आज सांगूनच टाकतो बघा. आज औषध आहे, रोज रोज सांगतो सांगतो म्हणतोय, तुम्ही त्याच अपेक्षेने येताय किंवा हे औषध कधी मिळतंय आपल्याला, म्हणजे पुन्हा यायचंच नकोय, बरोबर आहे ना? एकदा औषध पत्रात पडलं, अरे दुखणं राहिल्याच्या नंतर पुन्हा कशाला यायचंय, बरोबर? डॉक्टरकडे जायचं कशाला? तुम्ही रोज रोज येताय, सांगून जातो बघा. सासू सुनायचं भांडण जर व्हावं असं वाटत नसेल तुम्हाला, कधीच झालं नाही झालं नाही पाहिजे आणि होणार होणार सुद्धा नाही. मी सांगतो, माझ्याकडून औषध लिहून घ्या, लिहून घ्या तुम्ही. मरेपर्यंत सासू सुनाचं भांडण होणार नाही त्याच्यासाठी औषध आहे. तुम्हाला एक काम करायचंय, एक ग्लास पाणी घ्यायचंय. ऐका बरं, लिहून ठेवा हे सगळं, हां लिहून ठेवा, कामाला येईन तुमच्या कुठंतरी. एक ग्लासभर पाणी घ्यायचंय. जोराचं भांडण लागलंय सासूचं सुनेचं, तर एक ग्लास पाणी घ्यायचंय, एक घोट सासूला पाणी द्यायचंय, एक घोट सुनेला द्यायचा आहे. लक्षात आलं का बोलणं? एक घोट सासूला द्यायचा आहे, एक घोट सुनेला द्यायचा आहे. मरेपर्यंत कधी भांडण होणार नाही बघा, मरेपर्यंत भांडण होणार नाही. तुम्ही म्हणाल महाराज असं कसं? हा तसंच आहे, सांगतो, पण त्याच्या पुढचं ऐका. एक घोट सुनेने घ्यायचा आहे, एक घोट सासूने घ्यायचा आहे, पण जोपर्यंत भांडण मिटत नाही तोपर्यंत ते पाणी तसंच ठेवायचं, गिळून टाकायचं नाही. हम्म, हम्म, हम्म. शांत राहा, शांती परते नाही सुख एर अवघेच दुःख. तुम्हाला जर समाधान मिळावं असं वाटत असेल तर श्रीमंती तुम्हाला कधी समाधान देणार नाही. श्रीमंती बरोबर समाधान हे गणित तुम्हाला कधी सुटणारच नाही. श्रीमंती बरोबर समन्वय हे गणित तुम्हाला सुटेल. तुमच्या जीवनामध्ये जर समन्वय असेल, तुमच्या जीवनामध्ये जर साम्यता असेल तरच तुम्हाला सुख मिळणार आहे. नाही तर आजपर्यंत पैशाला कुणी पैशानं कुणाला सुख दिलेली बातमी अद्याप ऐकायला भेटलेली नाही. पण तुमचं मन जर समाधानी असेल तर तुम्हाला सुख मिळाल्याशिवाय राहणार नाही. आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मानायला शिका. ऐकताय ना तुम्ही? जसं असेल त्याच्यामध्ये समाधान माना बाबा, जसं असेल तसं बाबा, भगवंताची इच्छा आहे म्हणायचं, सोडून द्यायचं. हलिंगम भजे पांडुरंग कलावज्ञ जीवो धरार्थावतारं कलांकांक तेजो धिकामोधिवक्रम खलानीशबाधा पनोदाय दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु सच्चिदानंद मूर्ती. आदो राम तपोवनाधिगमनं हद्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वाली निर्दलनयं समुद्रतरणं लंकापुरी दाहकं पश्चात रावण कुंभकर्ण हननं एतद्धि रामायणं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
राम राम सीता राम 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 हरे
मना टाळी वाजवून.
हरे राम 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 सीता राम राम राम.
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 राम राम सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे हरे राम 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 राम.
मना टाळी वाजवून.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे हरे राम राम
राम राम सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम
सीता
हरे राम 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 सीता राम राम राम.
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 सीता राम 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 सीता राम राम राम.
पुंडलिक
वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
भगवान की ज्ञानेश्वर महाराज की भगवान की हनुमान
माऊली ज्ञानेश्वर प्रभु रामचंद्र पवन सूत
महाराज पते
नम पार्वतेश हर हर.
पते शिव हर हर महादेव.
रामप्रभूच्या या कथा मंदिरामध्ये रामकथेच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व रामभक्तांना माझा प्रणाम. रामप्रभूची कथा ही अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा आहे. रामप्रभूची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नाही. सज्जनानो, रामप्रभूची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. आणि या रामकथेचा विचार आपण गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी करत आहोत. या रामकथेचा आजचा आपला हा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवसाच्या कथेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपणही फार मोठ्या प्रेमानं कथा ऐकताय. सज्जनानो, कथा ऐकण्याचं पुण्य जर आपल्या पदरामध्ये पडावं असं वाटत असेल तर कथा ऐकत असतानाही सर्वेंद्रियाचे कान करून आणि शांत चित्तानं कथा ऐकणं अत्यंत गरजेचं आहे. घरी येत असताना प्रपंचाचा विचार घेऊन जर तुम्ही या मंडपामध्ये बसत असाल आणि इथं बसून जर तुम्ही रामायण ऐकत असाल, शरीर जर तुमचं मंदिरामध्ये असेल आणि मन जर तुमचं घरच्या कुलपाला हिसके देत असेल किंवा लावून बघितले लागलं का नाही देव जाणे, बरोबर आहे की नाही? मनामध्ये विचार जर तुमच्या प्रपंचाचा येत असेल तर मला वाटतंय ती कथा ऐकण्याचं पुण्य तुमच्या पदरामध्ये कधी पडणार नाही. ऐका माझं. अरे प्रपंचाचा विचार तर आपण चोवीस तास करतच आहोत ना दादा. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत प्रपंच प्रपंच प्रपंचाचाच विचार आपल्या डोक्यामध्ये असतो ना. बापू थोडा आवाज वाढवा. प्रपंचाचा विचार आपल्या अंतकरणामध्ये असतो. पण आपण कथा ऐकण्याकरता जर आलेला असाल तर माझ्याकडे थोडं लक्ष द्या. आपण एकदा इथं येऊन बसलो की कोण आलंय कोण गेलंय याचा विचार न करता आपण सगळ्यांनी कथेकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव. देव आशाने पावायचा नाही रे. देव काय बाजारचा भाजीपाला आहे? देव बाजारचा भाजीपाला नाही. देव तुम्हाला मिळणार नाही. भगवंत प्राप्ती व्हावी असं वाटत असेल, कथेचं पुण्य जर आपल्या पदरामध्ये पडावं असं वाटत असेल तर त्याकरता सर्वेंद्रियाचे कान करून कथा ऐकणं अत्यंत गरजेचं आहे.
रामप्रभूची कथा ही फक्त मंदिरातील देवतेची कथा नाही दादा. रामप्रभूची कथा ही एक आदर्श प्रपंचाची कथा आहे. माझ्याकडे लक्ष आहे ना तुमचं सगळ्याच. आदर्श प्रपंच नेमका कसा असावा हे रामायण आपल्याला शिकवत आहे. प्रपंच कसा असला पाहिजे, रामायणातला प्रपंच पहा. सावत्र भावासाठी सावत्र भाऊ चौदा वर्षे वनवासाला जातोय, प्रपंच असा असला पाहिजे. उद्याच्या कथेमध्ये आपण ऐकणारच आहोत, तरी पण भाव मी सांगून जाईन. वनवास हा रामासाठी होता, वनवास सीतेसाठी नव्हता. पण सीता माता म्हणते, राघव तुम्ही जर वनवासाला जात असाल तर मला सुद्धा तुमच्याबरोबर वनवासाला यायचं आहे. जेथे राघव तेथे सीता. आपल्या स्वतःच्या नवऱ्यावर किती विश्वास असावा हे रामायण आपल्याला शिकवतंय. सासू सुनाचा सुद्धा विचार आपल्याला मी सांगितलं होतं किंवा भांडण कधी होणार नाही, त्याच्याबद्दल माझ्याकडे औषध आहे, ते आज सांगू का मी तुम्हाला? आज सांगूनच टाकतो बघा, आज औषध आहे, रोज रोज सांगतो सांगतो म्हणतोय, तुम्ही त्याच अपेक्षेने येताय किंवा हे औषध कधी मिळतंय आपल्याला, म्हणजे पुन्हा यायचंच नकोय, बरोबर आहे ना? एकदा औषध पत्रात पडलं, अरे दुखणं राहिल्याच्या नंतर पुन्हा कशाला यायचंय, बरोबर? डॉक्टरकडे जायचं कशाला? तुम्ही रोज रोज येताय, सांगून जातो बघा. सासू सुनायचं भांडण जर व्हावं असं वाटत नसेल तुम्हाला, कधीच झालं नाही झालं नाही पाहिजे आणि होणं होणार सुद्धा नाही. मी सांगतो, माझ्याकडून औषध लिहून घ्या, लिहून घ्या तुम्ही. मरेपर्यंत सासू सुनाचं भांडण होणार नाही त्याच्यासाठी औषध आहे. तुम्हाला एक काम करायचंय, एक ग्लास पाणी घ्यायचंय. ऐका बरं, लिहून ठेवा हे सगळं, हा लिहून ठेवा, कामाला येईन तुमच्या कुठंतरी. एक ग्लासभर पाणी घ्यायचंय. जोराचं भांडण लागलंय सासूचं सुनेचं, तर एक ग्लास पाणी घ्यायचंय, एक घोट सासूला पाणी द्यायचंय, एक घोट सुनेला द्यायचा आहे. लक्षात आलं का बोलणं? एक घोट सासूला द्यायचा आहे, एक घोट सुनेला द्यायचा आहे. मरेपर्यंत कधी भांडण होणार नाही बघा, मरेपर्यंत भांडण होणार नाही. तुम्ही म्हणाल महाराज असं कसं? हा तसंच आहे, सांगतो, पण त्याच्या पुढचं ऐका. एक घोट सुनेने घ्यायचा आहे, एक घोट सासूने घ्यायचा आहे, पण जोपर्यंत भांडण मिटत नाही तोपर्यंत ते पाणी तसंच ठेवायचं, गिळून टाकायचं नाही. हम्म, हम्म, हम्म. शांत राहा, शांती परते नाही सुख एर अवघेच दुःख. तुम्हाला जर समाधान मिळावं असं वाटत असेल तर श्रीमंती तुम्हाला कधी समाधान देणार नाही. श्रीमंती बरोबर समाधान हे गणित तुम्हाला कधी सुटणारच नाही. श्रीमंती बरोबर समन्वय हे गणित तुम्हाला सुटेल.
तुमच्या जीवनामध्ये जर समन्वय असेल, तुमच्या जीवनामध्ये जर साम्यता असेल तरच तुम्हाला सुख मिळणार आहे. नाही तर आजपर्यंत पैशाला कुणी पैशानं कुणाला सुख दिलेली बातमी अद्याप ऐकायला भेटलेली नाही. पण तुमचं मन जर समाधानी असेल तर तुम्हाला सुख मिळाल्याशिवाय राहणार नाही. आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मानायला शिका. ऐकताय ना तुम्ही? जसं असेल त्याच्यामध्ये समाधान माना बाबा, जसं असेल तसं बाबा भगवंताची इच्छा आहे म्हणायचं, सोडून द्यायचं. पण तुम्ही जर एखाद्या गोष्टीचा ध्यास धरून बसत असाल तर तुम्हाला सुख कधी पदरात पडणार नाही. म्हणून रामप्रभूची कथा ही आदर्श प्रपंचाची कथा आहे. रामप्रभूची कथा ही फक्त देवाची कथा नाही, बस अजिबात नाही. तुम्ही जरी रोज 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 या कथे मंडपामध्ये येत असाल तरी मला मात्र तुम्हाला मंदिरात ठेवायचं नाही. ही रामकथा मंदिरात चालू आहे, पण मला इथं रामायण हे मंदिरातलं ठेवायचं नाही, मला तुमच्या घरात घेऊन जायचं आहे. तुम्ही म्हणाल मग महाराज हो हे रामायण प्रत्येकाच्या घरातच होतं, पण रामायणाची पोती लोकांनी घराच्या बाहेर काढून टाकली, बरोबर आहे ना? रामायण घराच्या बाहेर काढलं, रामायण लोकांनी घरात ठेवलं नाही. बऱ्याचदा रामायणाच्या जागेवर महाभारताची पोती आली, बरोबर आहे ना? रामायणाच्या जागेवर महाभारताची पोती आली आणि महाभारताच्या पोतीनं रामायणाच्या पोतीला घराच्या बाहेर काढलं. मुलगी बघायला गेलो होतो आम्ही, मुलगी मुलगी बघायला गेलो होतो. सगळेजण मुलीला प्रश्न विचारत होते, मुलीचं नाव काय, मुलीचं गाव काय, मुलीचं आडनाव काय, असं सगळं विचारत होते. शेवटी माझा नंबर आला. म्हटले महाराज तुम्ही काहीतरी विचारा, आता आम्ही परमार्थिक आहेत, आम्ही काय विचारणार? म्हटलं काय हो मुलीला परमार्थातलं काही येतं का? म्हणे मग रामायण करते आमची मुलगी, सकाळी रामायण, दुपारी रामायण, संध्याकाळी रामायण. आम्ही म्हटलं वा वा, लग्नाच्या अगोदर जर तुमची मुलगी रामायण करते. मुलीला आम्ही विचारलं लग्न झालं तू काय करणार आहेस? म्हणे मी महाभारत चालू करणार आहे रामायण झाल्यावर. आतापर्यंत मी रामायण करत होते, म्हणे आता लग्न झालं की घराचं सगळ्या महाभारत करून टाकणार आहे म्हणे. मी कशासाठी बोलतोय?
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.